मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज मांगडे तात्यांचा सुंदर गटपास झाला आज. आज वादळची ती गाडी पाहिली ना?
हो.
ही गाडी आधी पाहिली गावशेट?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदा पाहिली.
हो.
गाडीला चांगली स्पीड लागला है ना?
गाडीला स्पीड लागलं चांगलं.
सुंदर दुसऱ्या फेऱ्याला डबल स्पीड लावतो ना, है का ना?
ते काय डबल स्पीड लाव. आता त्याचं मा रानच त्याचं आजचं आहे पळायचं.
हा, ह्या असल्या रानात सुंदर एक नंबरचा मानकर आहे.
गेल्या वर्षी एक नंबर केला ना.
गेल्या वर्षी दोन्ही बी सुंदर होता पायरा.
दोन्ही सुंदर होते.
ह्या दुटण्याचं सुंदर न हा आज तात्या येणार नाही ती, काम असेल काहीतरी.
एकशे एक. हा, तात्या नाही येणार. काम आहे तात्यांना त्यामुळे.
चालतंय चालतंय. सत्तावीस मध्ये गटपास झाला. काय नाव आहे ह्याचं? ह्यो कुठल्या गावचा सोन्या? कराडाचा सोन्या. आज कुणाबर पळाला? खर्शीच्या हरण्यासोबत. किती फायनल झाले हो आतापर्यंत? विषक झालं. चालतं. हा बैल गटपास झालाय बघा चौथ्या गटात. काय नाव आहे ह्याचं? होय, ह्याचं नाव काय? जकऱ्या. जकऱ्या गटपास झालाय चौथ्या गटात. आज कुणाबरोबर पळाला भैया?
सुंदर.
सुंदर कुठला?
सर बागायवाडीचा.
भागाच्या वाडीचा सुंदर. बरं, चांगली गाडी पळाली तुमची, गटपास झाली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. त्या गटात गटपास झालाय. ह्याचं काय नाव आहे?
मस्तान.
मस्तान गटपास झालाय. आज कुणाबरोबर पळालाय मस्तान?
कोरळचा राजा.
हा, इकडं बघा की.
कोरळचा राजा. कोरवळ्याचा राजा.
होय, पहिल्यांदाच गाडी पळाली.
पहिल्यांदा पळाली, गेल्या वर्षी फायनल केली होती कोळ्याचा.
होय, चाल. तर गटपास झालाय तिसऱ्यात. आज कुणा संग पळाला?
शंभू रायडरनं पायरा केला. हो, मार खाना मार.
होय, पण कुणा संग पळाला आज?
शंभून पायरा केला, नाव काय आम्हाला माहिती
पळाली की गाडी माहित नाही.
नाही ना.
होय,
मलकापुरातलं खोंड.
टी टी व्ही पण गटपास झाली आहे. नमस्कार शेठजी, आज कुणा संग पळाली टी टी व्ही?
नमस्ते. टिटवे आणि सुंदर. हा हा.
सुंदर आणि टी टी व्ही पळाली आज. पहिल्यांदाच पळाले.
हो, पहिल्यांदाच पाहिलं.
आराम भेटेल. भागातनं मैदान आहे.
होय.
आज गाडी राहील ना?
काय सांगू शकते आता, काय आपल्याला नवीनच पायरा आहे आज.
हां, पहिल्यांदाच पळतीये.
हा हा, पहिल्यांदाच गाडी पळते आणि तो पण खोंड आहे आणि आपला पण खोंड, दोन्ही पण चार दाते आहेत बैल.
चालतंय, शुभे होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गटपास झालाय. काय नाव आहे ह्याचं? सुंदर. ह्यो कुठल्या गावचा? भागायवाडीचा. आज कुणा बरं पळालाय?
आज काल्यातलाच बैल आहे.
कार्यातला बैल आहे? नाव नाही माहीत.
नाव नाही माहित.
चालतंय. मित्रांनो, माहिब्या गटपास झालाय आज. एकोणीसमध्ये पळालाय बहुतेक.
किती मध्ये पळाला? एकोणीस मध्ये, दहा मध्ये, दहाव्या गटात.
दहा.
आज कुणा संग पळाला?
बादल सासवडचा.
सासवडच्या बादल. बरं, ही पहिल्यांदाच नियोजन केलं असेल.
हो, पहिल्यांदाच.
आता तेव्हा बी बैल फॉर्ममध्ये आहे चांगला, गुलाला आहे सारखा.
हम्म. चांगला पळतोय बैल. गाडी पण चांगली पळते.
ही आता सव्वाच्या खांद्यावर सकाळी आत्ता लागलेली गाडीला लय गती लागली तुमची, बघितली मी.
हो, चांगली पळाली गाडी.
मातीच्या रानात बैल लय पळतो. शुभेच्छा तुम्हाला. दुर्गा गट पास झालाय. सोना ड्रायव्हर आबाईची वाडी. कुणा संग पाहिला आज दुर्गा? लक्षा कुठला?
लक्ष.
पण कुठला? हा ला ह्यो गट पास झालाय. आज किती वेळात पाहिला? आठव्यात. आज कुणा संग पाहिला?
केवळच्या बाजे संघ.
हिवळाचा बाजी.
हा,
कुणी केलेलं नियोजन?
ड्रायव्हराने केलं होतं, शिवा ड्रायव्हर.
होय, काय नाव होतं त्याचं?
शिवा ड्रायव्हर काय वस्ताद.
नाव बैलाच आपल्या नाव बसतात आहे. चालतंय. सासवडचा बादल गटपास झालाय आज. माहिब्यावर पाहिलाय बादल.
नमस्ते, नाश्ता करा.
नमस्कार. बैल आता कंटिन्यू गोलाला आता तुमचा.
हो.
सलग किती गुलाल झालं हो?
आता चार.
चार झाले ना?
हो.
बैलाचं लक आहे आणि गती बी आत्ता आहे, हे ना?
हो.
आज पायरा पण तुमचा टक्करला टक्कर आहे, त्यामुळे गाडीला फुल स्पीड लागले.
हो. हा.
शुभेच्छा तुम्हाला. हेच वजीर गटपास झाला आज पाचव्यामध्ये.
वजीर.
आज कोणा सांग वजीर पळाला?
दख्खन संघ.
दक्कन कुठला हो?
इकडला वाटेगाव.
वाटेगावच्या दक्कन. बरं, चांगली पाहिली गाडी.
हां हां.
डावीनं पळतोय हो.
डावीने.
चालतं. मध्ये गटपास झालाय डोंगरे आबा वाय किंवा नांद्या ना? नांद्या. आज आबा कोणा संग पळाला?
खुडशीच्या बायला.
खुडशीचा कुठला? सोन्या.
खुडशीच्या बायला नाव काय रे?
सोन्या. बरं, भैयाचा सोन्या है ना?
सोन्या बाई आता ते बरोबर.
हे पहिल्यांदाच केलेलं नियोजन?
पहिल्यांदाच पहिल्यांदा.
कुणी गाडी कुणी चालवली आज?
सोन्या ड्रायव्हर होता सोनगावचा.
होय. मुरुमकराचा सुंदर गटपास झालाय. शेट आज कितव्या गटात पळाला हो?
गट क्रमांक सहा मध्ये.
गट क्रमांक सहा मध्ये. आज कुणा संग पायरा होता?
अमित पाटील टिटवी.
टिटवी बरं होता. तो पहिल्यांदा झालाय पायरा.
पहिल्यांदा झाला.
दोन्ही बी चौशे आहेत ना?
हो, दोन्ही चौवीस.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिक्या गटपास झालाय. चिक्या आज कुणाबर पळाला? कॉकटेल बरं पळाला. कॉकटेल आणि चिक्याची गाडी आज पळाली. किती वाजता पळाली? एकोणीस मध्ये. एकोणीस मध्ये गटपास. ही गाडी अंगापुरात पळालेली ना? त्याच्यावर आजच झाले नियोजन. आज लागले का गती?
गती आहे चांगली आता.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. बावीस अकरा सोन्या गटपास झालाय आज. आज कितव्या गटात पळाला हो?
चौदा चौदाव्या गटात पळाला.
चौदा मध्ये पळाला.
हा.
आज कुणा संग पायरा होता?
आज आबांचा
पाखऱ्या होता. ही गाडी पळाली का हो आधी?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाली, एकटीच पळाली.
पहिल्यांदाच पळाली. होय, स्पीड लागलं.
हा, लागलं नाही.
आज मातीचं मैदान आहे का हो?
हम्म.
है ना? आता किती दाती वासरू झाले?
आदतच आहे अजून.
आजच आहे, मोठ्या मापाच होईल हा.
हा. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. कारण कॉकटेल गटपास झालाय आज. आज कॉकटेल आणि चिक्क्याची गाडी पळाली. आज चांगली गाडी पळाली कॉकटेलची. आज चिक्क्यावर पळाला का हो? ही गाडी पहिल्यांदा आधी एकदा पळाली हा, त्यावेळेस राहिलेली ना हो फायनलला. शेवाळबांचा पाखऱ्या गटपास झालाय आज. पाखऱ्या आणि कोण पळालाय? पाखऱ्या आणि सोन्या बावीस अकरा. ड्रायव्हर नमस्कार. आज गाडी कुणी आणली? तुम्ही आणली गाडी? आज पहिल्यांदाच पायरा झालाय. स्पीड लागले का गाडीला? चांगलं लागले. ह्याला उजवीने टाकलेला, डावीने टाकलेला तो उजवीनं. पाखऱ्या दोन्ही खांदी पळतो ना? आबाल नाही ती. चालतंय. बकासूर गटपास झालाय आज. आज चोवीसाव्या गटामध्ये पळाला. आज बकासूर आणि उदयदादांच्या तेजाची गाडी पळाली. आज सुंदर गाडी पळाली. बकासूरला बघाय बघा गर्दी आली. कुठनं आलाय?
कराड.
कराडवरनं. इथलंच आहे. बकासूरला बघाय आलाय. इकडं पण आहे ती सगळी बकासूरला बघाय. कुठनं आलाय तुम्ही?
मलकापूर.
मलकापूर. बकासूरचे फॅन दिसतंय.
हो.
आज गाडी बघितली का पळताना त्याची?
बघ.
हा, गती लागली गाडीला? चांगली गाडी सुट्टी लागली आज गाडी, है का ना?
हम्म.
सगळी तयारी चालली आहे. बकासूरला सावली चांगली केली आता. मानघर पारगावचं वादळ गटपास झालंय आज. सुंदरची त्याची गाडी पाहिली काय हो? गाडी एकदम सुंदर पाहिली तुमची. पहिल्यांदाच नियोजन झालंय. आज ड्रायव्हर कोण? दिलीप ड्रायव्हर होतं. दिलीप ड्रायव्हर असलं की डबल टाप असतो. सगळ्यात अनुभवी ड्रायव्हर आत्ता सध्या. उदयदादांचा तेजा गटपास झालाय आज. तेजाची आणि आज बकासूरची गाडी पाहिली. नमस्कार. आज भागात मैदान असल्यामुळे पायरा एकदम टापोटाप आहे तुमचा, आहे का ना? इकडं दादांचं नियोजन खट असतं ह्या भागात असलं की.
नाही, नियोजन असतंय खटखुट पण असलं तरी काय अडचण नाही.
पण आता आज पहिल्या तीन नंबरात राहायला पाहिजे.
नशिबात असलं तर राहणार की.
दोन्ही बीस फुल स्पीडची बैल आहेत, आहे का ना?
नशिबात असलं राहणार.
मित्रांनो, मथुर गटपास झालाय आज. मथुर सोबत कुठला बैल पाहायला भाई आज? हा, गुरु कुठला?
गुरु. काय म्हणतो?
पण गुरु नाव होतं.
हा.
गटपास झालाय मथुर आज.